तसेच जोरदार पावसामुळे नारायणगाव ग्रामपंचायत परिसरात पाणी रस्त्यावर येऊन काहींच्या घरातही घुसले आहे. ग्रामपंचायतीचे याकडे दुर्लक्ष होत असल्याची व्यथा नागरिकांनी आपला आवाजकडे मांडली.
चेंबर नवीन टाकला पाहिजे. सगळं सांडपाणी ते घाण पाणी सांडण्याचं क- दुर्लक्षच करतंय, करतंय करतच नाहीत.
काय ग्रामपंचायत दुर्लक्ष? तुम्ही काय मागणी काय कराल?
आम्ही मग अनेक वेळा मागणी केली.
या नेहमी तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी फुटा लागल्या.
हां,
दोन दिवसापासून प्रभाग क्रमांक चार मध्ये सांडपाणी रस्त्यावर आलेलं आहे, ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष झालेलं आहे. आपण माजी सदस्य होता, काय सांगाल आपण?
मी त्याच्याबद्दल मान्य करते, हे चाललेलं आहे, पण ग- करून घेतील. बोलवलं तर ती लोक येतात, काम करून जातात. अनेक ठिकाणी कामं चालू आहे, त्याच्यामुळं थोडा विलंब लागला कामाला इथल्या.
या दुर्गंधीमुळे लहान लहान मुले इथे जास्त आहे, या मुलांना इथे त्रास बी होऊ शकतो आणि हे लवकरात लवकर हे झालं पाहिजे ना, अशी मी ग्रामपंचायत विनंती करतो.
हा अर्ज आहे, तरीही ग्रामपंचायत याची दखल घेत नाही.
नाही, तुम्ही पंचायतीकडे तक्रार केलेली का?
हो, आम्ही ही तक्रार केलेली आहे. रीतसर त्यांना याची पोच पण घेतलेली आहे. मी
तक्रार करून किती दिवस झाले?
दोन दिवस झालेत मी तक्रार करून आणि याच्या अगोदरही मी त्यांना व्हॉट्सअपला फोटो वगैरे पाठवलेत, पण तरीही त्याची काही दखल कुणी घेतलेली नाही. कचऱ्याने ही गटार तुंबून वारंवार ही गटार चोकअप होतीये, याची कल्पना ग्रामपंचायतीला देऊन सुद्धा ग्रामपंचायत काही याची पूर्णतः दखल घेत नाही. तरी आमची एवढीच विनंती की ग्रामपंचायतीने याची लवकरात लवकर दखल घ्यावी.
इथं वारंवार गटारचं पाणी सोडलं जातं, ग्रामपंचायत लक्ष देत नाही. इथं खूप वास येतो, खूप कचरा जमा झाला, यामुळं खूप आजार होतात. तर ग्रामपंचायतीने थोडं लक्ष दिलं पाहिजे इथं का या गटाराची काही ना काही सोय केली पाहिजे.
ग्रामपंचायत सदस्य आणि भाऊसाहेब यांच्याकडे आम्ही वारंवार तोंडी याची कंप्लेंट केली होती. अनेक वेळा माझं स्वतःचं जे सी बी मशीन आहे, मी स्वतःही या ठिकाणी तीन ते चार वेळा खर्च करून स्वतःचं युनिट लावून या ठिकाणचा कचरा मी काढला होता, परंतु या ठिकाणी घंटागाडी आज जात नाही आहे, लोकांच्या घरापर्यंत जात नाही. त्यामुळे ते लोक कचरा आणून या ठिकाणी रस्त्यावरती टाकतात. आणि या ठिकाणी शेजारी हॉस्पिटल आहे, I hospital आहे, मेडिकल स्टोअर्स आहे, या ठिकाणी सर्वांच्याच आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी ग्रामपंचायतीने याची गांभीर्याने गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. या ठिकाणी चेंबर तुंबलेले आहेत, चेंबरचं पाणी इकडे लोकांच्या घरापर्यंत येत आहे आणि अतिशय त्या पाण्याची दुर्गंधी सुटलेली आहे. तरी ग्रामपंचायतीने त्वरित याची दखल घ्यावी, अन्यथा या ठिकाणी आम्ही आमरण उपोषण करू. या ठिकाणचे सदस्य, त्यानंतर ग्रामपंचायतचे कर्मचारी आणि भाऊसाहेब यांना वारंवार याची कल्पना दिली, याचे व्हॉट्सअपद्वारे त्यांना फोटो देखील दिले, परंतु कुठल्याही प्रकारची त्यांनी आतापर्यंत दखल घेतलेली नाही. तरी आमची त्यांना विनंती आहे की या ठिकाणी सर्वांच्याच आरोग्याचा प्रश्न निर्माण होईल, शेजारी हॉस्पिटल आहे, त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणची कचऱ्याची त्यांनी विल्हेवाट लावावी व या ठिकाणी गाडी आत जात नाहीये. आतापर्यंत त्यांना अनेक वेळा सांगितलं की गाडी आत जाईल अशी काहीतरी व्यवस्था करा, परंतु ती गाडी अद्यापही घंटा गाडी लोकांच्या घरापर्यंत जात नाही.
सांडपाणी रस्त्यावर आले. आज पावसाळा पहिल्याच पावसात एवढं आज परिस्थिती नारायणगावची झाली. ही तक्रार आम्ही ग्रामपंचायतीमध्ये नोंदवलेली आहे. काल संध्याकाळीच नोंदवली दुपारच्या वेळेला, आणि त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की आम्ही आज काम चालू करतोय बरं का.
पासून येते.
आज तीन दिवस झाले पाणी वाहते.
मग
कारभार तसा त्यांचा आहे, थोडाफार दुर्लक्ष आता क- करतात.
या दुर्गंधीमुळे येणारे जे गिराईक आहे ते गिराईक आम्हाला विचारत असतात, बुवा हे सांडपाणी येतंय, ह्या सांडपाण्यापासून गिरायकाला जेवणावरती त्रास होतोय किंवा ह्या त्रासापासून तुम्ही काही कंप्लेंट केली का, ग्रामपंचायतला काही सांगितलंय का? कारण याच्या आधीचा एक पाऊस झाला तेव्हाही त्या पावसामध्ये ते चॉकअप झालं होतं, तेव्हाही हीच परिस्थिती झाली होती. तर आमची इच्छा आहे की ग्रामपंचायतीने हे लक्ष देऊन लवकरात लवकर करून घ्यावं. आता दोन तीन दिवस ह्या गोष्टीचा त्रास होतो.
गटारीचं पाणी रस्त्यावर येतंय, पाऊस पा आल्यानंतर जो पावसाबरोबर जी माती जाती त्याच्यामुळे हे चेंबर चोकअप होतात. ते लाईन आता नवीन करायचं काम चालू आहे. तुम्ही बघितलंय कोल्हे माळ्यापर्यंत निम्मी लाईन झाली, त्याच्यापुढे आपल्याला दीड फुटी लाईन टाकायची. ह्या सगळ्या लाईनी आता ताण येतोय लाईनींवर, मान्य आहे, पण
ही सगळी कामं पावसाळ्यापूर्वी का केली नाहीत?
पावसाळ्यापूर्वीच कामं आपली पूर्ण झाली. ती जी मोठी लाईन होती ती आपण तिथपर्यंत घेतलेली.
यापूर्वी ग्रामपंचायतीचे नेते ठेकेदार धार्जिने असायचे, आताही तशीच परिस्थिती वाटते का काय, अशी लोकांची कुजबूज होते, काय सांगाल आपण?
हां, ठेकेदार दार्जिन असायचं काही कारण नाही साहेब. तुम्ही रस्ते बघा, आज गाव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सहा ते सात
नाही, बिल्डर मंडळी डायरेक्ट ग्रामपंचायतीच्या गटर लाईनला त्यांची लाईन जोडतात, त्याच्यामुळे पाणी चोकअप होतोय, ही जबाबदारी ग्रामपंचायतीची आणि बिल्डरची नाही काय?
हा, इथं जाधव तिथं आहे ते मुलाखत चालू या इकडं हॉटेलजवळ, हॉटेल हॉटेल आलं आपल्या गंजे.
नाही, बिल्डरची आणि ग्रामपंचायती जरी असली तरी ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आपल्याला ती थोडीशी मोठी लाईन करणंच आहे. आता वीस बावीस वर्ष ती जी ड्रेनेज लाईन आहेत, ह्या ड्रेनेज लाईनला किमान दहा बारा पंधरा वर्ष झाली. एक वर्षभर झाले आम्ही कामकाज बघतोय. कामकाज बघत असताना बरीचशी गावातली मेन लाईनची आपण ड्रेनेज लाईन केल्यानंतर रस्ता केला. ह्याही कोल्हे मायाच्या रस्त्याचा आपण त्याच पद्धतीने काम करणार आहोत. पुढं आपल्याला ही ड्रेनेज लाईन पूर्ण मोठी करायची, त्याच्यामुळे हा थोडा जो ताण येतोय तो लवकरात लवकर. आणि आता काय झालं आहे, डिंबळे माळ्यात एक काम चालू आहे, तेच तिथं पण अशीच परिस्थिती झालेली आहे. कर्मचारी तिथं सकाळी आठ वाजताच गेलेले आहेत. ते झाल्यानंतर इथलं पाणी ते येऊन चोकअप काढते.
प्रभाग क्रमांक चार मध्ये जे दुर्गंधीचं पाणी रस्त्यावर आलेलं आहे, या लोकांना तुम्ही काय आश्वासन द्याल आणि हे काम कधीपर्यंत पूर्ण होईल?
नाही नाही साहेब, आजच्या आज हे काम पूर्ण करणार. हा, इथून मागे अशी पाणी रस्त्यावर येतं इथं ह्या जास्तीत जास्त करून ह्या बी एस एन एलच्या भागातच जास्त काय होते साहेब, लोक कचरा आणून तिथे टाकतात. तो कचरा चोकअप होऊन पाणी त्या चेंबरमध्ये जाऊन का लोकांनी कचरासुद्धा, कचऱ्याची गाडी येते आपल्याकडं आज चार वाहनं आहेत कचऱ्याची, त्या कचऱ्याच्या गाडीत जर त्यांनी कचरा टाकला तर ही समस्या जास्त उद्भवणार नाही. की कचरा तुम्ही तुमच्या कचरा कुंडीत टाका, जेणेकरून तुम्हाला डुकरांचाही त्रास होणार नाही, जे पाण्याबरोबर सगळं वाहून जाते, चेंबरमध्ये जाऊन तुंबते, हा पण प्रश्न सुटेल, त्यांनी जेणेकरून हे पाणी रस्त्यावर येणार नाही. आता
सांडपाण्याचा प्रश्न किंवा सांडपाण्याची समस्या या दलित वस्तीमध्ये नेहमीच येते. आपली प्रभावी उपाययोजना काय असेल?
सर, लाईन आपण ही नवीन केलेली आहे, ती दुसरी लाईन पण आपण तिथून टाकलेली आहे. हे एक चेंबर चोकअप झाल्यामुळे हे सगळं पाणी रस्त्यावर आले सर, बाकी पुढं कुठं तुम्हाला दिसणार नाही. ती लाईन दलित वस्तीत मला वाटत नाही की हे सारखं सारखं हा इथे एवढाच प्रॉब्लेम आहे. हा जो आहे ना मागचा भाग, ते कचरा त्याच्यात जात असल्यामुळेच हा प्रॉब्लेम येतोय.